मित्रांनो, काहे दिया परदेस ही मालिका एकेकाळी प्रचंड गाजली होती. या मालिकेतील शिव आणि गौरीची अतिशय सुंदर प्रेम कहाणी सर्वांना खूपच आवडली होती. मुंबईची मराठमोळी गौरी आणि उत्तर भारतीय शिव आणि त्यांच्या घरची वेगवेगळ्या स्वभावाची माणसं ही कथा प्रेक्षकांना खूपच पसंत पडली. ही मालिका मार्च 2016 ते सप्टेंबर 2017 या काळात zee marathi वर सुरू होती. शिवची भूमिका अभिनेता ऋषी सक्सेना आणि गौरीची भूमिका अभिनेत्री सायली संजीवनने साकारली होती. काहे दिया परदेस मालिकेमुळे या दोघांची लोकप्रियता प्रचंड वाढली होती. काहे दिया परदेस मालिकेने प्रेक्षकांचा निरोप घेतला असला तरीही आजही फॅन्स या मालिकेला खूप मिस करत असतात. त्यानंतर ऋषी सक्सेना अनेक चित्रपटांमध्ये काम करताना दिसला. त्याने नुकतीच सुभेदार या गाजलेल्या चित्रपटात महत्त्वपूर्ण भूमिका साकारली होती. तर सायली संजीवन झिम्मा 2 चित्रपटात दिसली होती. प्रेक्षक या दोघांना सोबत काम करताना पाहण्यासाठी खूप उत्सुक होते. आता त्यांच्या फॅनचीही इच्छा लवकरच पूर्ण होणार आहे. अभिनेता ऋषी सक्सेना आणि अभिनेत्री सायली संजीवन म्हणजे शिव आणि गौरी लवकरच सोबत काम करणार आहेत. ऋषी सक्सेना आणि सायली संजीव यांच्या नवीन सिनेमाचं शूटिंग नुकतंच पूर्ण झालंय, त्यामुळे तो कधी प्रदर्शित होणार हे लवकरच कळेल. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.